नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
विद्यार्थ्यांच्या शारीरिक सदृढतेसाठी आणि विद्यार्थ्यांच्या व्यक्तिमत्व विकासासाठी विद्यार्थ्यांनी कोणताही न्यूनगंड न बाळगता, कोणतीही हार जीत लक्षात न घेता सततचा सराव करून क्रीडा स्पर्धामध्ये सहभागी व्हावे, असे आवाहन चिकोडी शैक्षणिक जिल्हा उपसंचालक आर एस सीतारामू यांनी केले. ते मलिकवाड येथील सरकारी शाळेच्या पटांगणावर चिकोडी तालुका पातळीवरील प्राथमिक माध्यमिक कबड्डी स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रमात बोलत होते. ते पुढे म्हणाले, कोणतीही स्पर्धा असो, त्यातील हार जीतपेक्षा सहभागी होणे हे महत्त्वाचे आहे. त्याचबरोबर विद्यार्थ्यांनी अभ्यास, खेळात आणि व्यायामात सातत्य ठेवणे आवश्यक आहे. त्यामुळे शारीरिक विकास होण्यास मदत होते. तसेच सर्व विद्यार्थ्यांनी योगासने करावी, असेही आवाहन त्यांनी यावेळी केले. प्रारंभी ग्रामपंचायत उपाध्यक्ष संभाजी पाटील यांच्या हस्ते क्रीडा ध्वजाचे पूजन तर जिल्हा उपसंचालक आर एस सीतारामू यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. त्यानंतर मान्यवरांच्या हस्ते क्रीडा ज्योतीचे स्वागत करण्यात आले. यावेळी क्रीडा स्पर्धा आयोजित करण्यासाठी देणगी दिलेल्या सर्व देणगीदारांचा सत्कार करण्यात आला. यावेळी सर्व कबड्डी स्पर्धा चार मॅट मैदानाच्या माध्यमातून खेळवण्यात आल्या. यावेळी सी बी कोरे कारखान्याचे संचालक ए ए इंगळे, दिलावर नदाफ, राजेंद्र पाटील, अक्षय इंगळे, संतोष कट्टीकर, अण्णासो केरुरे, एस डी एम सी अध्यक्ष नरसिंग कोळी, सुजित नडवीडमनी, सी आर सी प्रमुख एस एम माने, मुख्याध्यापक के के शेख, अजित माने, T B Patil, S N Nivalgi, M B Kerure, A D Akiwate यांच्यासह प्राथमिक माध्यमिक शाळेचे शिक्षक उपस्थित होते. स्वागत डी एच कांबळे यांनी तर एम बी निळसोशी यांनी आभार मानले. एस बी न्यूजसाठी अण्णासाहेब केरुरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका एस बी न्यूज चॅनल आणि नक्कीच सबस्क्राईब करा.